इंडक्शन रुरल आरोग्याची साखळी, चला समजून घेऊया. नमस्कार, आरोग्य साखळीच्या या माहिती मालिकेच्या दुसऱ्या भागात आपले स्वागत आहे. आज आपण प्राथमिक आरोग्य केंद्राबद्दल म्हणजेच पी एच सी याबद्दल जाणून घेणार आहोत. प्राथमिक आरोग्य केंद्र हे उपकेंद्रापेक्षा थोडंसं मोठं असतं आणि साधारणतः वीस हजार ते तीस हजार लोकांसाठी तालुका स्तरावरती असतं. इथे डॉक्टर, नर्स आणि इतर आरोग्य कर्मचारी असतात. इथे लहान शस्त्रक्रिया, बाळंतपण आणि काही दिवस रुग्णांना दाखल करण्याची सोय देखील असते. या केंद्रात लसीकरण, गर्भवती आणि लहान मुलांची आरोग्य तपासणी, कुटुंब नियोजन सेवा तसेच टी बी, कुष्ठरोग आणि इतर आजारांवर उपचार आणि मार्गदर्शन मिळतं. आशासेविका लोकांना प्राथमिक आरोग्य केंद्रातील सुविधांविषयी माहिती देतात आणि त्यांना गरजेनुसार केंद्रात घेऊन जातात. आरोग्य शिक्षण देण्यामध्ये आणि विविध आरोग्य कार्यांमध्ये आशासेविकांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. अशाच पद्धतीनं पुढील भागात आपण ग्रामीण रुग्णालय किंवा समुदाय आरोग्य केंद्राबद्दल माहिती घेऊ. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuru IICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.